मी तर खिचडी बनवली होती, तरी एवढे सारे भांडे पडले. कसे काय पडले एवढे सारे भांडे? मी तर एकच बार चहा बनवला होता. हे 4-5 कप कसे काय मग चहाचे आणि 2-3 भगुने बी आहे चहाचे. मी तर काही बनवलं नाही स्वयंपाक, आणि हे कसे काय भांडे पडले बापा एवढे?
घासा आता भांडे. कसे भांडे घासा लागतात हं? कसे भांडे घासा लागतात? मी रोज घासतो. घासा आता मस्त भांडे गिंडे, स्वयंपाकी करा आणि चाई बनवा आणि मला आयतं उयतं खाली द्या. <laughs> मी किती हुशार आहे ना, किती हुशार आहे मी. असंच नाटक करायला पडते. हां, मी तर आता लय दिवस करणार असं नाटक. <laughs>
हो ना हो, ही चंपा मी गेल्यावर बनवते वाटते काहीतरी खायचं आणि गुपचूप बनवून खाऊन घेते. हिची तब्येत गिब्येत काही मला काही खराब वाटत नाही. हे नाटक करू राहिली मला असं वाटत आहे, पण काही सांगता नाही येत खरोखर. मग तब्येत बी खराब असू शकते. मला पाहा लागेल आता, शोध लावा लागेल हिचा.
काय झालं बा? घासा ना फटाफट भांडे घासा ना, मग धुणं बी धुवायचं आहे आणि स्वयंपाकी करायचं आहे ना. करा ना लवकर लवकर कामं, आवरा ना हात लवकर लवकर.
हो ना वा, घासू राहिलो ना भांडे. आणि एवढे मोठे भांडे कसे काय पडले चंपा? मी ना तर फक्त खिचडीच बनवली होती ना, एकच बार चहा बनवला. एवढे मोठे भांडे कसे पडले? 4-5 गंज आणि चहाचे 3-4 गंज, हे कसं काय पडले बापा एवढे सारे भांडे?
काय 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 कसे काय भांडे पडले? मला काय माहित बाप्पा कसे काय भांडे पडले. तुम्हीच काही बनवलं असेल आणि भुलून गेले असेल. मला काय माहित बाप्पा कसे काय पडले. माहिती तब्येत खराब आहे, मी तर काही खाऊ पिऊ नाही राहिली बाप्पा, काहीच नाही खाऊ राहिली. हे ॲपल आणून दिले तुम्ही ना, बस हे खाऊ राहिली बा मी. ॲपल खाल्ले 2-3 पीस, मी तर काही खाऊच नाही राहिली, माहिती तब्येतच खराब आहे.
बरं बरं, खाय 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 शेप खाय. मी घासतो भांडे, भांडे घासू राहिलो ना मी, तू खाय शेप. चल बुवा भांडे घासून घेतो, मग वावरात बी जायचं आहे. भांडे घासायचे आहे, स्वयंपाक करायचा आहे, कपडे धुवायचे आहे, पटपट करून घेतो आणि मग वावरातही जावं लागते कामाला.
माझ्या तर काही जवाबच नाही आहे. काय ॲक्टिंग करतो मी, मस्त ॲक्टिंग करतो. <laughs> हे गेले आता वावरात की आता मस्त बनवीन काही काही मस्त खायचं, चांगली मस्त भाजी बनवतो पनीरची आणि पोळ्या बनवतो, मस्त खातो. आणि हे आले की गुपचूप झोपून राहतो अंगावर घेऊन आणि काही खाल्लंच नाही म्हणतो. आता हे यायले जाऊ दे आता वावरात नाही, मग मस्त बनवतो मी पनीरची भाजी आणि खातो.
काय बोलू राहिली वा? आराम आरामानं जोरान बोल ना. हा जोरान बोल ना, काय बोलू राहिली?
काही नाही बोल राहिली हो मी, काही नाही, अशीच बोलत होती. आता ताप जास्त झाला ना मला, म्हणून आहे ना बडबड करू राहिली. असं पागलसारखं वाटत आहे, काहीच चांगलं नाही वाटत आहे. हे शेप बी खावं नाही वाटत आहे, शेप बी कसा कसा लागत आहे, तोंडात घासच घुमत आहे.
बरं तुला काय पाहिजे, काय खातो तू?
मला आता टरबूज आणून द्या बा, टरबूज टरबूज खातो मी. ते आता शेप खाऊ खाऊ बोर झाली मी, माझ्या तोंडातच घास घुमत आहे शेपचा, खाऊशाच नाही लागत आहे. माझ्यासाठी टरबूज आणा बा, ते तरी खाईन मी थोडंसं.
बरं बरं, टरबूज आणून देतो, भांडे घासू दे आणि मग आणतो.
हां घासा लवकर लवकर, पटापट भांडे घासा आणि माझ्यासाठी लवकर टरबूज आणून द्या, मग स्वयंपाक करा आणि का धुणं धुवून घ्या.
हो आता करावंच लागेल, एवढंच काम राहिलं आता माझ्याजवळ.
काय बोलू राहिले वा, मी तर रोजच करतो कामं, माझे तर रोजचेच कामं आहे. माय का कामं करायची जीवार येते का? हां हां, मी हे माझ्यासाठी काहीच कामं नाही आहे एवढे, मी बातच कामं करतो, पण माझी तब्येतच माझ्या साथ नाही देऊ राहिली ना, तब्येतच माझी चांगली नाही आहे. नाही ते एवढे भांडे आणि कपडे आणि स्वयंपाकले मी का मानतो का? हां, मी तर बातच करून फेकतो, पण माझी तब्येत नाही आहे चांगली, म्हणून तुम्हाला करायला लावू राहिली. नाही तर मला काय शोक आला का बाप्पा करू द्यायचा, मलाच तर बसू बसू गमत नाही आहे.
बरं बरं, राहू दे राहू दे, मी घासून घेतो ना भांडे, भांडे घासू राहिलो ना मी, स्वयंपाक बी बनवतो, कपडे धुतो आणि त्याचे टरबूज आणून देतो. तू खाय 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 शेप खाय.
हो बाप्पा, खाता नाही वाटत आहे, पण आता तुम्ही म्हणता तर खाऊनच घेतो, आता आता खाऊनच घेतो एवढा शेप. भाऊ बरं झालं तुम्ही मला भेटले. चंपा आहे का घरी? चंपा मला तिला वावरात नाही न्यायचं होतं, काम आहे म्हटलं एका जागी, तर चाल म्हटलं वावरात नाही चालते का ते?
सुभद्रा वहिनी, तिची तर तब्येत खराब आहे बा, लय तब्येत खराब आहे तिची. तिले खाणंही नाही सुचत आहे, पिणंही नाही सुचत आहे, लयच तब्येत खराब आहे. निरा निरा गलथान झाली, लय तब्येत खराब आहे तिची, म्हणून ते नाही येऊ शकत बा.
बाप्पा, कायची तब्येत खराब आहे तिची? कालच तर बायाच्या मीटिंगमध्ये बोलले होते तिथे. हां, काल आम्ही बाया बाया बसलो होतो, कालच तर आली होती बोलायला, मस्त टणटण होती, चांगली बोलू राहिली होती. आणि अचानक मध्ये कशी काय तब्येत खराब झाली बा तिची? कालच तर चांगली होती.
नाही नाही वहिनी, तिची तर 2 दिवस झाले तब्येत खराब आहे. 2 दिवसापासून स्वयंपाक, पाणी, भांडे कुंडे, कपडा लत्ता सर्व मीच करू राहिलो बा. पुरे कामं मी करू राहिलो घरचे. तिची 2 दिवस झाले तब्येत खराब आहे.
हो का? पण काल आली होती ते, बायासंग बोलत होती. माहीत नाही बा मग मला, मग तुमच्या घरातलं काय आपल्याला काय माहीत नाही. नाही बा, मग मला नाही माहीत, पण मला काल ते भेटली होती.
हो का वहिनी? पण तिची तर तब्येत लय खराब आहे. ते तर 2 दिवसापासून भाजीच्या खाली नाही उतरू राहिली, भाजीहूनही नाही उतरत आहे, जेवण नाही करत आहे, काही नाही करत आहे. आणि तुम्ही म्हणता की तिथं बायाजवळ बोलायला आली होती. काय माहित बा मग मला.
मग काय तर मी का खोटी बोलणार आहे का? खोटी बोलणार आहे का मी?
नाही नाही वहिनी, तुम्ही खोट्या नाही बोलू राहिल्या, तुम्ही खरंच बोलत असेल. हे हिचं नाटक असेल, नाही तर चंपाचं नाटक असेल, चंपा नाटक करू राहिली असेल.
माहीत नाही बुवा मग. तब्येत खराब व्हायची तर कधी होऊ शकते, रातच्या रात्री बी तब्येत खराब होऊ शकते. तब्येत खराब झाली असेल, नाही तर सकाळी चांगली होती, रात्री तब्येत खराब झाली असेल, ते नाही माहीत बा मला, पण काल ते आली होती. आणि तुम्ही कुठे चालले तर भाऊ?
वहिनी, मी टरबूज घ्यायला चाललो चंपासाठी. चंपा म्हणे शेप खाऊ खाऊ बोर झाली म्हणे आणि तोंडात घुमत आहे म्हणे घास, तर म्हणून मी तिला आता टरबूज आणायला चाललो.
बरं, टरबूज आणायला चालले का? जा मग जा. हो, येतो मग मी. आणि सांगून दे सांग चंपाले म्हणा, जर तब्येत चांगली असेल तर वावरात चालतं का म्हणत होती म्हणा सुभद्राबाई.
हो हो वहिनी, सांगून देईन ना मी, सांगून देईन. अशी गोष्ट वाटते. हे मला शक होता या गोष्टीचा की ते नाटक करू राहिली म्हणून, पण माझ्याजवळ काही सबूत नव्हता. मला असं वाटत आहे की नाटक करत आहे म्हणून. आता तिला माहित आहे मी टरबूज आणायला चाललो म्हणून. पाहतो आता लपून हे ते काय करू राहिली तर. जातो मी घरी आणि पाहून येतो तिले.
चल बाई, आता ते टरबूज आणायला गेले आणि मग ते तिकून आल्यावर टरबूज आणतील, मस्त टरबूज खाईन. मग ते गेले वावरात नाही की मस्त पालक पनीर बनवून खाऊन. पण बाई, भांडे घासून ठेवा लागेल बाई ना मला आता, नाही तर मग ते जास्त भांडे दिसत जातील ना, तर मग शॉक येऊन जाईन की हे काहीतरी बनवू बनवू खाते म्हणून, मागून हिची काही तब्येत गिब्येत खराब नाही आहे असा शॉक होईन मग त्या माणसाले. नाही नाही, भांडे घासून घ्या लागत जाईन पटकन हातवात. <laughs> किती मस्त नाटक केलं नाही ना तब्येत खराब व्हायचं. हां, मस्त नाटक केलं, मस्त चांगलं चांगलं खाली भेटत आहे, काम बी नाही करायला लागत आहे आणि आराम बी भेटत आहे. हां, मस्त झालं. आता असंच नाटक करतो मी अजून 5-6 दिवस. तब्येत खराबच आहे म्हणतो माईवाली.
हा, अशी गोष्ट आहे. हिची तब्येत खराब नाही आहे, हे तब्येत खराब व्हायचं नाटक करत आहे. आता हिनं कधी नाटकच नाही केलं पाहिजे. हिला आता असा सबक शिकवतो मी. चंपा, कायले तू बसली व? हा, कायले बसेल आहे तू? आराम कर ना, लेट ना थोडी. हा, काऊन बसेल आहे अशी?
बाई माई बाई, काही आलो मग हे माणूस. या माणसानं ऐकलं तर नाही मी काय म्हटलं ते, मग ऐकलं तर नाही या माणसानं. बाप्पा, तुम्ही कसे काय आले एवढ्या लवकर? तुम्ही तर टरबूज आणायला गेले होते ना, हा, एवढ्या लवकर कसे काय आले होते तुम्ही? आताच तर गेले होते.
बापा, मला पाहिल्याबरोबर तुझ्या चेहऱ्याचा रंग काऊन उडला?
नाही, मी ना म्हटलं आताच गेले होते ना, आताच कसे काय आले बुवा?
अहो, मी रस्त्यानं चाललोच होतो तर आपले वैद नाही का, ते भेटले होते मला रस्त्यानं.
असं असं नाही ऐकलं वाटते या माणसानं काही, नाही तर मला बोलले असते, काही ऐकलं नाही वाटते. हो का बा? काय म्हणून राहिले होते हो मग ते?
मी ना सांगितलं तुला जे जे होते ते. म्या म्हटलं डोकं दुखत आहे, चक्कर येत आहे, बारीक हड्डीचा ताप आहे म्हटलं, उभं राहिलं की बिलकुल अंधार येतात डोळ्यासमोर, चक्कर येते, असं मी ना सांगितलं वेदले. तर वेद काय म्हणत होते तुला माहित आहे का?
काय म्हणत होते बाप्पा? काय झालं म्हणते? काय झालं, काय म्हणत होते?
वेद म्हणत होते की हे जे सारे लक्षण आहे ना ते हे लय मोठे लक्षण आहे म्हणे, ती तुझ्या बायकोले म्हणे लय तब्येत खराब आहे म्हणे तुझ्या बायकोची, तर तिला काही खाप्याला नको देऊ म्हणे. जर तिला वाचवायचं असेल तर पपईच्या पानाचा रस आणि आपला निंबाच्या पाल्याचा रस आणि कारल्याचा रस असे 3-4 प्रकारचे रस मिक्स करायचे म्हणे. ते पानं तोडून आणायचं, त्याचा रस काढायचा आणि तो रस मिक्स करायचा म्हणे सर्व, आणि एका बॉटलमध्ये भरून ठेवायचा. भूक लागली की तो रसच द्यायचा म्हणे प्याले, दुसरं काहीच नाही द्यायचं म्हणे.
नाही बाई, हे हे नाही बाप्पा, नाही नाही नाही, मी नाही पेत बाप्पा, मला नाही आवडत ते. हां हां, मी ते कारल्याचा आणि पपईचा आणि लगे निंबाच्या पाल्याचा रस, नाही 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 बाप्पा, मी नाही पेत बाप्पा, नाही नाही, माझी तब्येत चांगली झाली, चांगली झाली माझी तब्येत.
नाही नाही, तब्येत कशी काय चांगली झाली? नाही, तू तब्येत लय खराब आहे. मी ना आणलेला आहे रस आणलेला आहे, मला दिला वेदना त्याच्याजवळ होता थोडासा, तर मला दिला आणि म्हणे आता पाजून देशील म्हणे आणि मग डबल बनवून घेशील म्हणे. तर मी चाललो आणतो, मी बाहेरच ठेवला मी ना तो रस.
अई माय बाई व, हे तर माई चाल मारूच उलटी पडली हो माय. आता आता काय करू माय मी, आता काय करू?
हे घे, या बॉटलमध्ये रस आहे, लवकर लवकर पिऊन घे, डोळे लाव आणि पिऊन घे.
नाही नाही बाप्पा, मी नाही पिन बाप्पा हा रस, मी नाही पेत. हं, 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 रस नाही पेत मी हा बाप्पा. याच्यात कायचा कायचा रस आहे? पपईच्या पानाचा रस आहे, निंबाच्या पानाचा रस आहे, कारल्याचा रस आहे. नाही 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 बाप्पा, मी नाही पेत, मी नाही पेत, नाही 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 नाही.
चंपा, तुला लय तब्येत खराब आहे ना, लय तब्येत खराब आहे तुही, पिऊन घे ना तू, पिऊन घे. तुला बरं नाही व्हायचं का? हा, बरं नाही व्हायचं का तुला? पिऊन घे लवकर.
नाही वा, माझी तब्येत एकदम चांगली आहे, माझी तब्येत एकदम चांगली आहे. नाही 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 पेत मी.
हा, काही नको बोलू, ते प्याच्या धाकानं खोटी नको बोलू, पिऊन घे, पिऊन घे, तुझी तब्येत चांगली होऊन जाईल, पिऊन घे रस, पिऊन घे.
बाप्पा, हा तर रस प्यास लागेन वाटते मला, आता रस प्यास लागेन. याच्यापेक्षा आपली वाली गलती मानून घ्यायला पुरते, मानून घ्यायला पुरते. बाप्पा, मी तुम्हाला एक गोष्ट सांगतो, पण मला कल्ला नका करसान, रागवसान नका मावर.
सांग लवकर लवकर सांग.
हा बा, माई आहे ना कामं करायची लय जीवार येत होती, म्हणून मी नाटक केलं होतं माझ्या तब्येतचं, पुरं नाटक केलं होतं मी ना. माझी तब्येत पुरी चांगली आहे, काही नाही झालं माझ्या तब्येतले. मला कामं करायची जीवार येत होती म्हणून मी ना तब्येतचं नाटक केलं की माझी तब्येत खराब आहे बा. मला असं वाटलं असं म्हणेन तर मग मला आराम भेटेन, कामं नाही करायला लागेन घरातले, म्हणून मी नाटक केलं होतं. मला माफ करून द्या, माफ करून द्या मला.
नाही नाही चंपा, तू कुठे बोलू राहिली? तुला प्याचा नाही आहे रस म्हणून तू अशी बोलू राहिली ना?
नाही नाही नाही, मी खरं सांगू राहिली, खरं सांगू राहिली, शपथ ना बा, शपथ ना, मला कायची शपथ द्या तुम्ही, शपथ ना. नाही नाही नाही, मी खोटी नाही बोलू राहिली, खरंच माझी तब्येत खराब नाही आहे.
मी बी खोटंच बोलू राहिलो. मी ना तुझ्या अक्कल ठिकाणावर आणायला हे सर्व नाटक केलं. याच्यात काही निंबाचा रस नाही आहे, याच्यात मी आंब्याचा रस आहे, आंब्याचा रस पिऊन घे, घे.
माफ करून द्या मला, माफ करून द्या. आजच्या बाद मी कधीच असं नाटक नाही करीन, कधीच नाही करीन.
हा पाय चंपा, मी तुला एक गोष्ट सांगतो, हे असं नाटक कधी करायचं नाही बरं, कधी करायचं नाही. मग कधी जर खरोखरमध्ये बी तब्येत तुझी खराब असली ना तर मला नाटकच वाटेल, मी म्हणेन हे तर नाटकच करते. म्हणून असं कधीच नाटक नाही करायचं की माझी तब्येत खराब आहे. जेव्हा तब्येत खराब असली तेव्हाच म्हणायचं माझी तब्येत खराब आहे.
हो बाप्पा, आता मला समजलं, आता मला समजलं, आता नाही करीन मी असं नाटक, आता नाही करीन.
आता रडत नको बसू, जाय लवकर स्वयंपाक कर, मस्त भाजी बनव, पोया बनव, मस्त खाऊ. पालक पनीर बनव बरं आज मस्त, हातचं मस्त पालक पनीर बनवतो तू आज, पालक पनीर बनव.
बरं, पालक पनीर बनवतो मी.
आता रडणं बंद कर, आता काय रडू राहिली? सांगितलं ना याच्यात मी निंबाचा पाला नाही आहे म्हणून. घे पे आंब्याचा रस आहे याच्यात.
काय हो तुम्ही पण, द्या पिऊन घेतो मी, आंब्याचा रस पितो आणि मग स्वयंपाकाला लागतो.